नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपले या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर आजचा हा सेशन फक्त आपल्यासाठीच असणार आहे, कारण या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र या विषयावरील तीस प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, मागील आठ वर्षामध्ये विचारलेले प्रश्न म्हणजेच दो टी ई टी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसमधील प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण सखोल स्पष्टीकरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचेच पॉईंटच्या माध्यमातून मिळणार आहेत. मित्रांनो, पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करत असाल तर हा सेशन आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा देण्यापूर्वीची तयारी या चॅनलवरती दररोज आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओके, डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती आपण मानसशास्त्र या विषयाचा सराव करत आहोत, ते पण स्पष्टीकरणासह जे काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट आहे, जे की त्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकते, तेच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, यापूर्वी जवळपास तीस ते सदतीस व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत. मागील एक महिन्यापासून रेग्युलर आपल्या या चॅनलवरती आपल्याला क्लास पाहायला मिळत आहेत. बावीस नोव्हेंबरपर्यंत आपण दररोज या चॅनलवरती व्हिडिओज टाकणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत आपल्याला अभ्यास करायचा असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. दररोज तुम्हाला तीन वाजता आपल्या या चॅनलवरती नवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच आपल्या व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा आहे की एका शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या शिकण्याची प्रक्रिया, त्याचे वर्तन, सहभाग आणि शिकण्याच्या उद्दिष्टांची पूर्तता या सर्वकष अभ्यास केला. ही प्रक्रिया खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मूल्यमापनात मोडते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, निर्णयात्मक मूल्यमापन. यालाच फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन असे आपण म्हणत असतो. ओके, लक्षात ठेवा. आता स्पष्टीकरणामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. आता बघा, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजेच काय, तर हे शिकण्याच्या प्रक्रियेच्या दरम्यान केलं जातं. म्हणजे निर्णयात्मक मूल्यमापन हे जे आहे हे शिकण्याच्या प्रक्रियेच्या दरम्यान केलं जातं, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या वर्तनातील बदल, त्यांच्या शिकण्यातील प्रगती आणि अध्यापनातील प्रगतीची प्रभावी प्रभाविता या उद्दिष्टांची पूर्तता यांचा अभ्यास केला जातो. यामधून शिक्षकाला तात्काळ अभिप्राय मिळतो आणि विद्यार्थ्याच्या प्रगतीनुसार शिक्षण सुधारणा करण्याची संधी मिळते. म्हणजेच आपण याला निर्णयात निर्माणात्मक मूल्यमापन असे म्हणायचं आहे. ओके, निर्माणात्मक मूल्यमापन. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणते विधान मूल्य निर्धारण म्हणजे इव्हॅल्युएशन या संकल्पनेचे सर्वाधिक योग्य स्पष्टीकरण करते? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? मग पर्याय सी मध्ये दिलेला आहे की उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी मिळालेल्या माहितीचे अर्थ लावून निर्णय घेणे हे या ठिकाणी मूल्य निर्धारण या संकल्पनेचं योग्य स्पष्टीकरण असणार आहे. ओके, आता याच्यावरती जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा काय दिलेलं आहे की मूल्य निर्धारण म्हणजेच इव्हॅल्युएशन ही एक केवळ गुण मोजण्याची प्रक्रिया नाही, तर ती शिकण्याच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेचा अभ्यास, माहितीचे विश्लेषण आणि निर्णय घेणे या सर्व घटकांचा समावेश व्यापक प्रक्रिया आहे. म्हणजे हे जे सर्व घटक आहे यांचा समावेश असलेली जी व्यापक प्रक्रिया आहे या प्रक्रियेलाच म्हणायचं आहे मूल्य निर्धारण म्हणजेच इव्हॅल्युएशन. यामुळे शिक्षकाला अध्यापन सुधारण्याचे आणि विद्यार्थ्यांच्या गरजानुसार उपाययोजना करण्याचे मार्गदर्शन मिळते. हे या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. यावरती जर प्रश्न परीक्षेला विचारला गेला तर आपल्याला करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तिसरा. मित्रांनो, कुठलाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचेच पॉईंट शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, तर आता बघा, खालीलपैकी कोणती लर्निंग डिसेबिलिटी शिकण्याची अडचण असलेल्या विद्यार्थ्यांचे लक्षण आहे? मित्रांनो, हे डिसेबिलिटीवरती एक किंवा दोन प्रश्न परीक्षेला हमखास विचारले जातात, त्यासाठी डिसेबिलिटीवरती आपल्याला अभ्यास करून जायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये लर्निंग डिसेबिलिटीमध्येच आपण वेगवेगळे प्रकार बघतो मित्रांनो. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये डिसलेक्सिया असेल, डिसकॅल्क्युलिया असेल, ठीक आहे, डिसग्राफिया असेल, हे लर्निंग डिसेबिलिटीचे प्रकार आहेत. ठीक आहे, त्याच्यावरती अभ्यास करून जायचा आहे. मग आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की विद्यार्थी वाचन, लेखन किंवा गणितात अडचण अनुभवतो, ह्यालाच लर्निंग डिसेबिलिटीचे लक्षण असं म्हणायचं आहे. आता मी तुम्हाला आताच सांगितलं की लेखन, लेखनामध्ये जर आपल्याला अडचण येत असेल किंवा आपली डिसेबिलिटी असेल तर मित्रांनो त्याला डिसग्राफिया म्हणायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर गणितामध्ये अडचण अनुभवणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण काय म्हणतो, डिसकॅल्क्युलिया असं म्हणतो. ओके, ह्या डिसेबिलिटी हे लक्षण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिस दिलेले आहे. बघा, मी आताच तुम्हाला सांगितलेलं आहे, तेच आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पाहायला मिळालेलं आहे. पहा, लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता सामान्य असतानाही वाचन म्हणजेच डिस्लेक्सिया, लेखन म्हणजे डिसग्राफिया किंवा गणित म्हणजे डिसकॅल्क्युलिया यासारख्या शैक्षणिक कौशल्यांमध्ये अडचण येणे अशा विद्यार्थ्यांना सम समजावून घेण्यासाठी आणि शिकण्यासाठी शिक्षकांनी विशेष पद्धतींचा वापर करणे आवश्यक असते. क्लिअर झालं? ठीक आहे, हे जे आहे हे डिसेबिलिटीवरचे महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांना समाजातील एखादी समस्या शोधून तिचे उपाय मांडण्याचे काम दिल्यास तो प्रोजेक्ट कोणत्या प्रकारात मोडतो? मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, समस्या प्रधान प्रोजेक्ट. ओके, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. या ठिकाणी समस्या प्रधान प्रोजेक्ट म्हणजे काय, तर प्रॉब्लेम सेंटर्ड प्रोजेक्टमध्ये विद्यार्थ्यांना एखादी वास्तविक जीवनातील समस्या ओळखून तिचे विश्लेषण करून उपाय शोधणे अपेक्षित अपेक्षित असते. यातून विद्यार्थ्यांमध्ये विचारशक्ती, सर्जनशीलता आणि निर्णय क्षमता विकसित होते. कशामुळे? तर बघा, समस्या प्रधान प्रोजेक्ट या माध्यमातून विद्यार्थ्यांना एखाद्या वास्तविक जीवनातील समस्या ओळखून तिचे जर विश्लेषण करून उपाय शोधले तर यातून विद्यार्थ्यांची जी विचारशक्ती आहे, सर्जनशीलता आहे, निर्णय क्षमता आहे ती विकसित होते, असं या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, प्रश्न क्रमांक पाचवा. महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकते मित्रांनो. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार प्राथमिक शिक्षण कोणत्या भाषेत देण्याचे विशेष भर दिला आहे? I am P प्रश्न आहे. राष्ट्रीय शिक्षा शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार प्राथमिक शिक्षण कोणत्या भाषेमध्ये देण्याचा विशेष भर दिला गेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, स्थानिक किंवा मातृभाषा. ओके, आता यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार इयत्ता पाचवी पर्यंत आवश्यक असल्यास आठवीपर्यंत शिक्षण हे मातृभाषा किंवा स्थानिक भाषा किंवा प्रादेशिक भाषेवर देणं भाषेत देण्यावर भर दिला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना संकल्पना सहजपणे समजतात आणि शिकण्याचा अनुभव अधिक अर्थपूर्ण होतो. कशामुळे? तर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार जर आपण स्थानिक भाषेमध्ये किंवा मातृभाषेमध्ये जर शिक्षण दिलं मित्रांनो, तर त्यामुळे विद्यार्थ्यांची जी संकल्पना आहे ते सहजपणे समजतात. ओके, आता यामध्ये महत्त्वाचे जे काही पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत आहोत. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मानसशास्त्र या विषयावरील आपण जवळपास तीस ते पस्तीस व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये गेल्यावरती एक प्लेलिस्ट किंवा फोल्डर नावाची तुम्हाला ऑप्शन दिसते, त्यावरती गेल्यावर तुम्हाला पूर्ण मानसशास्त्र आणि टी ई टी अभ्यासक्रमासाठी जो काही महत्त्वाचे विषय आहे त्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, ते व्हिडिओ पण बघायचं आहे. त्यामध्ये आपण मागील परीक्षेला विचारलेले प्रश्नच घेतलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने सखोल स्पष्टीकरण सुद्धा केलेलं आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या आणि महत्त्वाचेच व्हिडिओ आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज फ्रीमध्ये आपल्या या चॅनलमध्ये शिकत राहा. ठीक आहे, तर चला बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न आहे. विद्यार्थी केंद्रित अध्यापन, याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता स्टुडंट सेंट्रल टीचिंग पद्धतीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य कोणते आहे? जे विद्यार्थी केंद्रित अध्यापन आहे या पद्धतीत सर्वात मोठं वैशिष्ट्य कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार आणि कृतीची संधी दिली गेली पाहिजे. यामुळे विद्यार्थ्यांची जी अध्यापन पद्धती आहे हे अधिक दृढ होते. ओके, म्हणजे यामध्ये त्यांचा विकास होते. स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. बघा काय दिलेलं आहे की विद्यार्थी केंद्रित अध्यापनामध्ये स्टुडंट सेंट्रल टीचिंगमध्ये काय होते तर शिक्षक हा केवळ मार्गदर्शक आणि सहाय्यक असतो. बघा यामध्ये विद्यार्थी केंद्रित अध्यापनामध्ये काय तर शिक्षक हा जो आहे हा केवळ मार्गदर्शक असतो आणि सहाय्यक असतो, तर विद्यार्थी हा शिक्षण प्रक्रियेचा सक्रिय सहभागी म्हणजे ॲक्टिव्ह पार्टिसिपंट असतो. या पद्धतीत विद्यार्थ्यांना विचार, स्वतंत्र विचार, चर्चा, समस्या सोडवणे आणि अनुभवातून शिकणे यांची संधी दिली जाते. यामुळे विद्यार्थ्यांचा स्वतंत्र विचार आणि कृतीची संधी यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न सातवा बघा काय दिलेला आहे की प्रभावी अध्यापनासाठी सर्वात आवश्यक घटक कोणता आहे? प्रभावी अध्यापनासाठी सर्वात महत्त्वाचा घटक असणार आहे पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो विद्यार्थ्यांना सक्रिय सहभाग असणे हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे प्रभावी अध्यापनामध्ये. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते बघूया. प्रभावी अध्यापन म्हणजे केवळ विद्यार्थ्याचे अध्यापनच नव्हे, सॉरी प्रभावी अध्यापन म्हणजे केवळ शिक्षकाचे अध्यापनच नव्हे तर विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग म्हणजे ॲक्टिव्ह पार्टिसिपंट असणे हे आवश्यक आहे. जेव्हा विद्यार्थी विचार करतात, प्रश्न विचारतात, चर्चा करतात आणि कृती करतात तेव्हा खरे शिकणे म्हणजेच लर्निंग घडते. यामध्ये विद्यार्थ्याचा सक्रिय सहभाग असतो. कशामध्ये तर विद्यार्थ्यांची सक्रिय सहभाग जर असेल तर विद्यार्थी या ठिकाणी त्याचं जे शिकणं आहे ते खरं घडतं, म्हणजे लर्निंग हे आहे ती खरी घडते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. यावरती जर परीक्षेला प्रश्न आला तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. याच्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा बघूया. जीन पियाजेच्या मते औपचारिक संक्रियात्मक अवस्था यालाच फॉर्मल ऑपरेशनल स्टेज म्हणतो, मध्ये बालक कोणती क्षमता विकसित करते. आता फॉर्मल ऑपरेशनल स्टेज ही चौथ्या नंबरची स्टेज आहे जीन पियाजे यांच्या मतानुसार. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, अमूर्त आणि कल्पनिक काल्पनिक विचार करण्याची क्षमता विकसित करणे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट जे दिलेले आहे ते बघूया. बघा, फॉर्मल ऑपरेशनल स्टेज म्हणजे औपचारिक संक्रियात्मक अवस्था ही साधारणतः अकरा वर्षानंतर सुरू होते. या टप्प्यात मुलगा प्रत्यक्ष अनुभवापलीकडे जाऊन अमूर्त म्हणजे अबस्ट्रॅक्ट, काल्पनिक म्हणजे हायपोथेटिकल आणि वैज्ञानिक विचार करायला शिकतो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकते. त्याच्यानंतरचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न काय दिलेला आहे बघा, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन म्हणजे सी सी ईचे मुख्य उद्दिष्ट काय आहे किंवा प्रमुख उद्दिष्ट काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकासाचे सातत्याने मूल्यमापन करणे. आता स्पष्टीकरणामध्ये सी सी ई बद्दल काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते आपण बघूया. बघा, सी सी ई ही एक अशी पद्धत आहे ज्यात विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक, सामाजिक आणि क्रियात्मक व सर्व अंगाचा सातत्याने अभ्यास केला जातो. यात फक्त परीक्षाच नव्हे तर निरीक्षण, प्रकल्प, सहभाग, वर्तन आणि कृती यांनाही महत्त्व दिले जाते. यामुळे विद्यार्थी केवळ गुणांसाठी नव्हे तर संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी प्रेरित होत असतो. हे या ठिकाणी सी सी ईचं मुख्य उद्दिष्ट आपण या ठिकाणी बघितलेलं आहे, महत्त्वाचे आहे. यावरती पण प्रश्न परीक्षेला येऊ शकते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. महत्त्वाचेच पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, अध्यापन प्रक्रियेत प्रतिसाद म्हणजे फीडबॅकचा मुख्य उद्देश काय आहे किंवा अध्यापन प्रक्रिये प्रक्रियेत प्रतिसाद यालाच फीडबॅक इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा, याचा मुख्य उद्देश काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, शिकण्याच्या परिणामाचे परीक्षण व सुधारणा करणे हे याचा मुख्य उद्देश आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा, महत्त्वाचेच पॉईंट आपल्याला दिलेले आहे की फीडबॅक म्हणजेच प्रतिसाद, यामध्ये शिक्षकाने विद्यार्थ्याच्या कामगिरीनुसार दिलेला प्रतिसाद यामुळे विद्यार्थ्यांना आपली चूक कळते आणि सुधारण्याची संधी मिळते. त्यामुळे काय होते मित्रांनो, तर फीडबॅक हा अध्यापन प्रक्रियेत गुण शिकण्याची गुणवत्ता व वाढण्याची आवश्यक टप्पा आहे. म्हणजे काय आहे तर फीडबॅकमुळे काय होते, अध्यापन प्रक्रियेमध्ये शिकण्याची जी गुणवत्ता आहे ती वाढवण्यासाठी आवश्यक टप्पा असणारा या ठिकाणी आपल्यासाठी असणार आहे. प्रतिसाद देणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी आधीच सांगत सांगितलेलं आहे मित्रांनो, कुठलाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर आवडला तर त्याचा फीडबॅक देणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे यामुळे काय होते तर मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्यामध्ये मला काही चेंजेस करायचं आहे का ते यासाठी काय होते तर एक प्रेरित होते किंवा प्रेरणा मिळते. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता पॉईंट आवडला नाही, शिकण्याची प शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली नाही का, याच्यामुळे मला चेंजेस करता येते. ओके, त्यासाठी फीडबॅक हे देणं हे खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि दररोज तुम्हाला या चॅनलवरती शिकायला तर मिळतच आहेत. ठीक आहे, आणि प्रतिसाद फीडबॅक पण मला चांगलं मिळतच आहे, परंतु तुम्ही जर कमेंटच्या माध्यमातून शि कंटेंट नुसार बघू शकता, कंटेंटमध्ये काही चेंजेस करायचं आहे का ते पण तुम्ही फीडबॅक त्याच्याबद्दल पण फीडबॅक देऊ शकता. तुम्हाला कोणता पॉईंट कळाला नसेल त्याच्यावरती सुद्धा तुम्ही फीडबॅक देऊ शकता. त्यासाठी फीडबॅक हे अतिशय महत्त्वाचं आहे, माझ्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ओके, आता लक्षात आलं असेल मित्रांनो तुमच्या, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा प्रश्न बघा, लर्निंग बाय डुईंग ही पद्धत ही कोणती पद्धत आहे? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय एमध्ये प्रायोगिक पद्धत. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये व महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. लर्निंग बाय डुईंग म्हणजे काय तर करून शिकणे ही संकल्पना कोणी मांडली? जॉन डुई यांनी मांडलेली आहे. ह्या पद्धतीत विद्यार्थी फक्त ऐकून किंवा पाहून शिकत नाही तर प्रत्यक्ष कृती करून अनुभव घेत असतो. म्हणूनच या पद्धतीत प्रायोगिक किंवा एक्सपेरिमेंटल प्रॅक्टिकल पद्धतीखाली मोडते आणि विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभागावर यामध्ये भर असतो. यासाठी लक्षात ठेवा, लर्निंग बाय डुईंग ही जी पद्धत आहे ही संकल्पना जॉन डुई यांनी मांडलेली आहे. याला मराठीमध्ये करून शिकणे हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक बारावा बघा, कोहलबर्गच्या नैतिक विकासात सोशल कॉन्ट्रॅक्ट ओरिएंटेशन कोणत्या स्तरात येते? बघा या ठिकाणी कोहलबर्गचा जो नैतिक विकास आहे याच्यामधला सोशल कॉन्ट्रॅक्ट ओरिएंटेशन हा जो आहे हा कोणत्या स्तरात येतो आपल्याला या ठिकाणी असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, पोस्ट कन्व्हेन्शनल लेवल. ओके, आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट जे दिलेले आहे ते बघूया. आता लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासांचे मुख्य तीन स्तर आहेत. लॉरेन्स कोहलबर्गने यांनी नैतिक विकासाचे तीन स्तर मांडलेले आहेत. यालाच आपण म्हणतो three levels and six stages. Okay, Lawrence Kohlberg यांनी नैतिक विकासाचे तीन स्तर आणि सहा टप्पे मान सांगितलेले आहेत. सोशल कॉन्ट्रॅक्ट ओरिएंटेशन हा पोस्ट कन्व्हेन्शनल लेवलमधील पाचवा टप्पा म्हणजेच स्टेज फाईव्हमध्ये आहे. या टप्प्यामध्ये व्यक्ती नैतिक निर्णय घेताना सामाजिक करार म्हणजे सोशल ॲग्रीमेंट, स्वतंत्र आणि मानव अधिकार यांचा विचार करत असतो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. कोहलबर्गचे जे सहा स्टेजेस आहे आणि तीन लेवल आहे हे पूर्ण परफेक्टच याचा अभ्यास करून जायचा आहे. याच्यावरती एकतरी प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ओके, याच्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरावा प्रश्न असा आहे, अध्यापन प्रक्रियेत मोटिवेशन ऑफ अ स्टुडंट कशासाठी महत्त्वाचं आहे? जेव्हा आपण अध्यापन म्हणजे जेव्हा शिकत असतो या प्रक्रियेमध्ये मोटिवेशन हे कशासाठी महत्त्वाचं आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो की विद्यार्थ्याचे लक्ष टिकवणे. आता अध्यापन म्हणजे काय तर शिकवत असताना आपण शिकत असताना म्हटलंय, अध्यापन म्हणजे शिकवत असताना आणि अध्ययन म्हणजे शिकत असताना, एवढं लक्षात ठेवा. हे दोन पॉईंट महत्त्वाचे आहे किंवा अध्यापन आणि अध्ययन आपण एकच करून टाकतो. अध्यापन म्हणजे शिकवत असताना किंवा शिकवण्याची प्रक्रिया करत असताना, अध्ययन म्हणजे काय तर शिकत असताना, म्हणजे आपण शिक काय म्हणतात लर्निंग असते, ठीक आहे, लर्निंग इंग्रजीमध्ये पण आपण लक्षात ठेवू शकतो. ओके, आता याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, आता अध्यापन प्रक्रियेत प्रेरणा ही शिकण्याचा पाया मानला जातो किंवा मानली जाते. आता या ठिकाणी बघा, अध्ययन अध्यापन म्हणजेच काय तर शिकवत असताना म्हणजे शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रेरणा हे जे आहे, मोटिवेशन हे जे हे जे आहे हे शिकण्याचा एक पाया मानला जातो. ज्या जेव्हा विद्यार्थी प्रेरित असतात तेव्हा, कधी तर जेव्हा विद्यार्थी प्रेरित असतात तेव्हाच या ठिकाणी आपण शिकण्याचा पाया म्हणू शकतो. ओके, आता त्यांचे लक्ष म्हणजेच अटेन्शन आणि एकाग्रता वाढते. म्हणजे यामुळे काय होते तर विद्यार्थ्यांचा लक्ष, अटेन्शन आणि एकाग्रता हे काय होते वाढते. ते शिकण्याच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतात. जर विद्यार्थी प्रेरित असेल त्या त्यामुळे काय होते तर शिकण्याची प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग असतो. ओके, आणि जो विषय ज्या विषयावर ज्या विषयाचा आपण अध्याप अध्यापन करत आहे त्या विषयात त्यांचा त्या त्यांना रस निर्माण होतो आणि शिकणे अधिक प्रभावी होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकणे हे काय होते तर अधिक प्रभावी होते. हे या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आपण घेतलेले आहेत. तर मित्रांनो, अध्ययन आणि अध्यापन यावरती एक किंवा दोन प्रश्न आपल्याला परीक्षेला हमखास येतात. ओके, त्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही आणि ॲक्युरेट उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदावा, इन्क्वायरी बेस्ड लर्निंगचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? इन्क्वायरी बेस्ड लर्निंगचे मुख्य वैशिष्ट्य असणार आहे मित्रांनो पर्याय सी मध्ये प्रश्न विचारून शिकणे. आता यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. इन्क्वायरी बेस्ड लर्निंग म्हणजेच चौकस शिक्षण पद्धत ही अशी पद्धत आहे ज्यामध्ये विद्यार्थी स्वतःहून प्रश्न विचारतात, निरीक्षण करतात, संशोधन करतात आणि निष्कर्ष लाव काढतात. या पद्धतीत शिक्षक मार्गदर्शकाच्या भूमिकेत असतो आणि विद्यार्थ्यांना विचार प्रवर्तक प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करतो. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विचारशक्ती म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, समस्या सोडवण्याची संख्या क्षमता म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग हे या ठिकाणी काय होते तर त्यांची जी प्रश्न विचारण्याची जी हे आहे काय म्हणू शकतो आपण पद्धत आहे शिक्षक मार्गदर्शक म्हणजे यामध्ये काय होते तर विद्यार्थी हे जे आहे स्वतःहून स्वतःला प्रश्न विचारतात, मग त्याच्यामध्ये ते निरीक्षण करतात, संशोधन करतात, निष्कर्ष काढतात. या पद्धतीत शिक्षक हा फक्त मार्गदर्शकाच्याच भूमिकेमध्ये असतो. ओके, हे लक्षात ठेवा, इन्क्वायरी बेस्ड लर्निंग हे महत्त्वाचं आहे, याच्यावरती पण प्रश्न परीक्षेला येऊ शकते. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पंधरावा, अध्यापन प्र पद्धतीतील अध्यापन पद्धतीतील डिमॉन्स्ट्रेशन डिमॉन्स्ट्रेशन प्लस प्रॅक्टिस मेथडचे मुख्य लाभ काय आहेत? म्हणजे या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन आणि प्रॅक्टिस मेथडचे मुख्य लाभ काय आहेत? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, प्रत्यक्ष अनुभव आणि प्रयोग दोन्ही मिळतात. म्हणजे काय तर स्पष्टीकरणामध्ये बघूया, आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. बघा, आता प्रत्यक्ष अनुभव आणि प्रयोग हे दोन्ही मिळतात. तर या ठिकाणी बघा डेमॉन्स्ट्रेशन आणि प्रॅक्टिस मेथडमध्ये शिक्षक प्रथम प्रात्यक्षिक दाखवतो म्हणजेच डेमॉन्स्ट्रेशन आणि नंतर विद्यार्थी स्वतः ती कृती करून पाहतात.
ही पद्धत विशेषतः विज्ञान, तंत्रज्ञान, कला आणि प्रयोगा प्रयोगशील विषयांमध्ये प्रभावी ठरते. म्हणजे ही जी पद्धत आहे फक्त आपण या ठिकाणी म्हणू शकतो की विज्ञान, तंत्रज्ञान, कला आणि प्रयोगशील विषयांमध्ये प्रभावी ठरते. या पद्धतीचे फायदे आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव यामधून मिळतो. शिकलेले ज्ञान दीर्घकाळ टिकते. ठीक आहे, प्रॅक्टिकल लर्निंगमुळे जे शिकलेलं आपलं ज्ञान आहे ते दीर्घकाळ टिकते मित्रांनो. कृतीतून शिकणे, लर्निंग बाय डुईंग हे यामध्ये घडते. यासाठी हे महत्त्वाचं आहे. जे प्रॅक्टिकल लर्निंग आहे ते खूप महत्त्वाचं आहे. प्रॅक्टिस या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न होता. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक सोळावा. कोहलबर्गच्या नैतिक विकासात लॉ अँड ओरिएंटेशन हे कोणत्या स्तरात येते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो की प्री कन्व्हेन्शनल लेवल. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. बघा, ऑथॉरिटी ओरिएंटेशन किंवा लॉ अँड ऑर्डर ओरिएंटेशन हा कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या कन्व्हेन्शनल लेवलमधील चौथा टप्पा आहे. या टप्प्यात व्यक्ती समाजातील नियम, कायदे आणि अधिकार यांचा आदर करतो, शिस्त आणि कर्तव्य पालन यावर भर देतो, योग्य वर्तन योग्य आहे की नाही हे अधिकार आणि नियमांवर ठरवते. या ठिकाणी आपण सोळा प्रश्न बघितले मित्रांनो. सोळा प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि सोबतच फीडबॅक द्यायचा आहे. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते या ठिकाणी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने स्पष्टीकरणासह शिकायचे असतील, फ्रीमध्ये शिकायचे असतील मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर आपल्या चॅनलमध्येच प्लेलिस्ट किंवा कोर्स यामध्ये जाऊन तुम्ही यापूर्वीचे पूर्ण व्हिडिओज बघू शकता. फक्त पंधरा ते वीस मिनिटाचा एक व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये आपण अशाच पद्धतीने त्या ठिकाणी शिकवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं नसेल तर बघून घ्या, महत्त्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आपण त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि पी वाय क्यूज आहे, आपण कुठलाही व्हिडिओज हे पी I Q व्यतिरिक्त बनवलेलाच नाही, पूर्ण परीक्षेला आलेलेच प्रश्न त्या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायचं आहे. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या सेशनमध्ये. डेली बेसिसवरती तीन वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, thank you so much.